तसं पाहिलं तर ताबा जर चाळीस वर्षाचा असताना कायद्याच्या चाकोरीतून आपण संविधानिक बाब बघितली तर पोझिशन ॲक्टमध्ये हा शेतकऱ्यांचा ताबा येतो. त्या ताब्यामध्ये प्रवेश करताना ट्रेसपास गुन्हा होतो. म्हणजे एक प्रकारचा जर घर तोडला तर त्याचा खंडणीचा गुन्हा सुद्धा दाखल होऊ शकतो. पोलिसांनी त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे होती, ट्रेसपासचा गुन्हा दाखल केला नाही. त्यांनी गुन्हा दाखल केला पण महिला पोलिसांना धक्काबुक्की केल्याचा शासकीय गुन्हा दाखल केला, शेतकऱ्यांचा गुन्हा दाखल केलेला नाही. ही आमची मागणी होती. दुसरी गोष्ट, त्यांनी जेव्हा सर्वेला माणसं आणली त्या महिला भगिनी आल्या होत्या काय, तर आमच्या या महिलांचं म-, असं चाचपणीमध्ये असं आहे की त्या बांगलादेशी महिला होत्या की काय, त्या महिलांची चौकशी व्हायला पाहिजे की नाही, कोण महिला होत्या? आणि महिला पहिला हा बांधकाम व्यावसायिक आणतो, सत्तर महिलांना आणण्याचा कार्यक्रम काय होतं? आणि सकाळी पाच वाजता ते तटरे हे तोडायचं घर, बाउंड्री तोडायची, हा कोणता कायदा आहे? बिहार युपी नाही येते, इथं महाराष्ट्र आहे. इथं कायदा संविधान मानणारे लोक आहेत आणि त्याला सुद्धा सन्मान करणारे लोक आहेत. आमचं एकच म्हणणं आहे या ठिकाणी की आता आपण पाहिलं असेल तर हे सर्वे सोडलं आहे, इथे एकशे एकोणपन्नासच्या नोटीस दिला आहे, जैसे ते ठेवलं आहे आणि फक्त पोलिसांनी धक्काबुक्की केल्याचा गुन्हा दाखल केलेला आहे. आमची मागणी ट्रेसपासचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आणि जे काय कोर्टामध्ये प्रकरण चाललं न्यायप्रविष्ट आहे, न्यायालय जो निर्णय देईल त्याचं स्वागत कमी, पण न्यायालयाच्या निर्णयाच्या अगोदर इथं काय घडू नये ही माहिती आम्ही संपर्क मंत्री गणेश नाईक यांच्या जनता दरबारमध्ये मांडलेली आहे आणि तो सुद्धा निर्णय व्हायचा आहे. पण बांधकाम व्यावसायिकाला एवढी घाई सुटलेली आहे, वारंवार जातो, अर्ज करतो, तिथे टी एल आरला अर्ज करतो आणि त्या मोजणीच्या इथे टेबल लावण्याचा प्रयत्न करतो. आज आमचं एक तर स्पष्ट म्हणणे आहे, साडेनऊचा टायमिंग दिला होता, शेतकऱ्यांचे लग्न कार्य टाकून सुद्धा साडेनऊला इथे बहुसंख्यक शेतकरी होते, चारशे पाचशे शेतकऱ्यांचा जमा झाला होता इथे, परंतु त्यांनी त्यांची वेळ तोडलेली आहे, त्यांनी भंग केला आहे, आम्हाला दिलेल्या वेळेचा भंग केलेला आहे. शेतकरी उपस्थित, समाज बांधव उपस्थित होता इथे, पण त्या ठिकाणी ते आज सुद्धा आलेले नाहीत आमच्या इथे या स्पॉटवर. आमची एकच मागणी आहे, त्यांनी स्थगन आदेश करावा, सर्वेला शासकीय दरबारामध्ये बैठक लावावी, शासन निर्णय घेईल तो आम्हाला मान्य राहील, एवढी आमची मागणी आहे. जरूर आहे. मी तर त्यावेळेस विधानसभाचं अधिवेशन चालू होतं, आमदार खासदारांना आवाहन केलं होतं, अरे बाबा तुम्ही मतं मागण्याचा जोगवा मागता ना मतांसाठी, आज शेतकऱ्यांचा निर्णय काहीतरी सभागृहात मांडून निर्णय करून टाका, त्यांचा प्रश्न सोडवा तुम्ही. आता आमचा विरोधक आम्ही समाज बांधव आहेत, आमची मागणी राहणारच आहे, कारण मतदार हा हा श्रेष्ठ आहे. त्या शेतकऱ्याला, त्या बळीराजाला जर न्याय मिळत नसेल तर आपण भूमिपुत्राच्या पाठीशी आहोत असं कसं म्हणता येईल? हा प्रश्न मोठा आहे. आणि भूमिपुत्रांनी पाठ फिरवली तर काय होतंय या जिल्ह्यामध्ये ते सुद्धा चांगलं राजकीय लोकांना माहिती आहे.